पैलवानची फार मोठी प्रसिद्धी त्या निखिल मानेला सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळालेली आहे.
सचिन पहलवान मान्य
आणि त्याच्या त्याच तोलाबोलाचा सुमित सुतार आहे. अशी कुस्ती लागते तळंग्याचा पैलवान आहे.
मान्यवर तयार ठेवा कुस्ती लागलेली आहे.
अनु अनुशे.
दुसऱ्या दुसऱ्या कुस्तीला मान्यवर तयार ठेवा.
प्रदीप अनुशे.
ए ए दादा चल चालू कर चालू कर कुस्ती. चला लवकर.
आणि कुस्तीला सुरुवात झाली फोटोग्राफर.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील विजेत्यांनी
प्रदीप
तो
स्टेजच्या उजव्या
अनुशे.
क्षण टिपण्यासाठी टपलेले आहेत.
बाजूला यायचं आहे.
एका परस एक कुस्ती आहेत बघण्यासारखी आहे इथून पुढे.
हे अनुशे चला.
चला.
वर ये, वर ये.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील विजेत्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे.
कुस्ती चालू झाली. निखिल माने लढाय लागलेला आहे. शाबास आहे. शाबास आहे. वा. बारा वर्षाचा मुलगा आहे. गाव त्याचं धकटवाडी आहे. खटाव तालुक्यात सातारा जिल्ह्यात.
मैदानासमोर स्टेज समोर आलेले सगळं सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
हो आणि निखिल मानेचा कब्जा घेतला सुमित सुतारने.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सुमित सुतार त्याच तोला बोलाचा आहे.
स्टेज समोर सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सुमित सुतार
स्टेज समोर उभा राहिलेले सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सूर्यकांत कोल्हापूर पोलीस सूर्यकांत कुंभार आले असले तर आपली पंचाची नियुक्ती आहे.
जगन्नाथ बलराम आखाडा तळंद्याचा पैलवान आहे.
सूर्यकांत कुंभार आपण यायचं आहे. या कुस्तीला पंचाची आपली नियुक्ती आहे. आला असाल तर इथं मैदानात यायचं आहे. सूर्यकांत कुंभार.
अण्णा वाघमोडे यांच्याकडून पृथ्वीराज घोडकेला शंभर रुपये बक्षीस.
ए उठ की.
घोडके.
सागर रेंदाळे पैलवान सागर रेंदाळे यांच्याकडून पृथ्वीराजला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे.
गादा लोट मार.
धन्यवाद सर.
गादा लोट
आणि निखिलचा कब्जा घेतलेला आहे सुतारने.
किरण भगत बाला रफिक आप- आपण आत येऊन जायचं आहे. बाला रफिक महाराष्ट्र केसरी बाला रफिक पृथ्वीराज पाटील आपण
हो हो
चल चल
मानवंदना करून जायचं आहे.
हो हो.
शबा शबा चल.
आणि निखिल खालून निघालेला आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती लागते.
दिल्यात मी आत्ता दिल्यात कोणाकडे तरी. दिल्यात सर्टिफिकेट दिल्यात.
तू का कथात घालून कुस्ती कर.
पाठवल्यात बघा सर्टिफिकेट आता. हे बघ इकडं आहे तिकडे आहे या साईडला.
पंच्याहत्तर किलो सर्टिफिकेट.
हात उडव की.
उमेश भोजे उमेश पाटील भोजे यांच्याकडून पृथ्वीराज पाटलाला एक हजारचं बक्षीस झालेलं आहे.
चला कुस्ती करा. शाबास आहे.
पाहुणे द्या ह्या कुस्तीला.
पाहुणे संदीप दादा पाहुणे द्या.
चल चल.
कुस्तीला पाहुणे द्या.
खाली वड.
शाबास.
शबा चल.
शिवसेना जिल्हा प्रमुख मान्य संजय चौगले दादा रुईगावचे माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभय काश्मीर साहेब तसेच संचालक
हे पहा पुजारी वस्ता सचिन अण्णा प्रेक्षकात एक सूचना आलेली
जवाहर सहकारी साखर.
शबा चल.
आहे, निखिल मानेची कुस्ती झाल्यावर लावा म्हणून. बरोबर आहे का? इथं बरेच जण सांगायला आले.
शबास.
कुस्ती निखिल मानेची एक झाल्यानंतरच कुस्ती लागणार आहे.
ओके.
फक्त कुस्ती लावून घेता इथं कोपऱ्याला.
हा सलामी द्या.
सलामी देऊन घेतो.
व्यवस्थित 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 चल.
शाबास.
काय नाही चल.
शाबास. शाबास.
प्रथमेश शिंदे.
हा समोर तो आवळ्याला आहे त्याचं काय बघा जरा कुस्तीत.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील द्वितीय क्रमांक प्रथमेश शिंदे. द्वितीय प्रथमेश शिंदे पंच्याहत्तर किलो वजनी गटातील द्वितीय क्रमांक.
सुतारने कब्जा घेतला निखिलचा. निखिल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय.
नि- या कुस्तीला आमिर नदाफ यांच्याकडून पाचशे रुपये आलेला आहे
हो up, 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 up.
डाव्या बाजूला
टंकी टाकून कब्जा घेतला निखिल मानेने.
अतिशय सुंदर कुस्ती लहान गटातील एक नंबरची कुस्ती आहे ही.
जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती. आता कब्जा गेला निखिल मानेकर. टिचभर छते पण सोपा एवढं काळीज आहे. सोपं नाही.
अजित कामांना नाव आहे त्याचं पट्टण कोडोलीचा पैलवान आहे
हॅलो
चिडू नये चल अजित कामाना जो जोडीदार आहे तो अजित कामाना.
अजित कामांना.
कुस्ती बदलून लावलेली आहे अजित कामाना पट्टण कडोली याच्यासोबत कुस्ती
हा हा. अजित कामाना पट्टण कोडोली बचाव करतोय. निखिल माने किस्सा मारतोय. काही कारणास्तव कुस्ती बदलून लावलेले प्रेक्षकांच्या सूचनेसाठी अजित कामांना पैलवान आहे तो. सगळ्यांनी नोंद घ्या. एकेरी का चढवण्याचा प्रयत्न.
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील तृतीय क्रमांक कुणाल आवळे.
जरा शरद शरद
हलगीवाले जरा थांबा. हो हो हो. आणि निखिल माने विजय.
निखिल माने विजयी
पंच्याहत्तर किलो वजनी गटातील तृतीय क्रमांक कुणाल आवळे.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास शबास शबास. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा.
पाहुणे द्या पाहुणे द्या चला.